तुमचं अवचेतन मन म्हणजे Subconscious Mind तुमच्या आयुष्याला चालवतोय आणि ते देखील तुमच्या परवानगीशिवाय तुम्हाला न विचारता. बघा, आपण बऱ्याच वेळेस विचार बदलण्याचे प्रयत्न करतो, नवीन विचारांवरती काम करतो, पण आयुष्यामध्ये अनुभव तेच येतात जुने नकारात्मक. याचं रिझन काय माहिती का? कारण आपलं Subconscious Mind तुमच्या ब्रेनच्या रिवायरिंग वरती, म्हणजे लहानपणापासून आपल्यावर काय संस्कार झालेत त्या सॉफ्टवेअर प्रमाणे साधारणतः काम करतं. तुम्ही नोकियाचा बटनचा फोन वापरला असेल, त्या फोनमध्ये तुम्ही व्हॉट्सअप इन्स्टॉल करू शकाल का? नाही, कारण त्याची ऑपरेटिंग सिस्टम वेगळी आहे आणि आताची ऑपरेटिंग सिस्टम ही अँड्रॉइड आहे. सो तुम्हाला थोडक्यात तुमच्या ऑपरेटिंग सिस्टमवरती काम करावं लागेल आणि तुमच्या ऑपरेटिंग सिस्टमवर जर तुम्हाला काम करायचं असेल तर ब्रेन रिवायरिंगची प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. मी बीइंग ब्लिसफुल कम्युनिटीमध्ये हजारो लोकांच्या ब्रेन रिवायरिंगसाठी त्यांना आजपर्यंत मदत केली आहे. तुम्हाला देखील तुमचं ब्रेन रिवायर करायचं असेल तर एक 5 दिवसांचं मॅनिफेस्टेशन वॉरियर्स नावाचं एक चॅलेंज मी घेऊन येतोय. तुम्ही चॅटमध्ये मॅनिफेस्टेशन असं टाईप करून टाका आणि आमची टीम तुम्हाला या वॉरियर्सच्या चॅलेंजमध्ये सहभागी होण्याचं मार्गदर्शन करेल.